नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंकमाला हा टॉपिक पाहणार आहोत आणि भाग तिसरा आहे पहा अंकमाला टॉपिकचा. तर पहा, बाकीचे दोन भाग पाहिले नसतील तर ते भाग पाहून घ्या. तर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारे मित्रांनो हा महत्त्वाचा कोर्स आहे, त्यामुळे तुम्ही परचेस करू शकता किंवा आपल्या मित्रापर्यंत या ठिकाणी सांगू शकता. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत भाग तिसरा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न यामध्ये आहेत. तर पहा मित्रांनो, 15पासून समोरचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे मित्रांनो, या ठिकाणी पहा पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे. या ठिकाणी पहा 30 आणि मला वाटतं हे झालेलं आहे. ठीक आहे, हे झालेलं आहे, आपलंही झालेलं आहे, पाहून घ्या. त्याच्यानंतर पहा आपण 16पासून समोरचे पाहणार आहोत. पहा 62च्या नंतर 64, 64च्या नंतर मित्रांनो या ठिकाणी 24, 24च्या नंतर 36, 36च्या नंतर या ठिकाणी 52. सर्वप्रथम अशी मालिका आल्याच्या नंतर यामधला फरक तुम्हाला घ्यायचा आहे. पहा यामधला जर फरक आपण जर घेतला तर मित्रांनो कितचा फरक पडतो. तर पहा या ठिकाणी 62च्या नंतर 64 आहे, 2चा फरक आहे. 64च्या नंतर 24 झालं मित्रांनो, कमी झाला. म्हणजे याचा फरक डायरेक्ट जर संख्या कमी होत असेल तर फरक नसतो, हे लक्षात ठेवा. कधीसुद्धा जर डायरेक्ट संख्या कमी होत असतील किंवा जास्त होत असतील तर हा फरक नसतो. मग आता आपल्याला फरक नाही तर काय करायचं असेल तर पहा आपल्याला या ठिकाणी जर पाहिलं तर 62च्या नंतर 64 आहे, 24च्या नंतर 36 आहे आणि 52च्या नंतर म्हणजेच मित्रांनो एक संख्या सोडून एक वर्ग संख्या दिसेल. पहा 62 सोडला, 64चा कितचा वर्ग आहे, 8चा वर्ग आहे. त्याच्यानंतर 24 सोडून दिला, 36 हा 6चा वर्ग आहे. त्याच्यानंतर 52 सोडून दिला तर पुढची संख्या कोणती येईल. आता लॉजिक काय असणार पहा, म्हणजे आता एक वर्ग संख्या आहे म्हणजे याचा अर्थ पहिल्या संख्येत आपल्याला काहीतरी करून आपल्याला वर्ग संख्या कशी येईल हे पाहायचं आहे. मग 6 आणि 2 या ठिकाणी पहा, 6 आणि 2 यांचा जर गुणाकार जर केला तर साइन दोन्ही किती येते 12, साइन दोन्ही किती येते 12 आणि 12 पंचे 60, 12 पंचे किती 12 गुणाकारामध्ये 5 जर केला तर 12 पंचे 60 आणि 4 आपण प्लस करूयात. ठीक आहे, मग पुढची संख्या पहा 24, पुढची संख्या काय आपली 24. मग 24 गुणाकारामध्ये काय करूयात आपण, 24 दोन्ही किती होते पहा 24 आणि या ठिकाणी काय केलं तर आपण या 2चा गुणाकार केला, मग 24चा आणि याचा 2चा गुणाकार करूयात. म्हणजे 24मध्ये जे काही 2 आणि 4 आहेत यांचा गुणाकार किती येईल, 4 दोन्ही 8. ठीक आहे, मग 8 गुणाकारामध्ये 5 जर केलं तर 8 पंचे येते मित्रांनो 40, 8 पंचे 40, त्याच्यामध्ये आपण प्लस 4 केले तर काय येते मित्रांनो 44. परंतु समोरची संख्या आपल्याला 44 आहे का नाही, तर समोरची संख्या आपल्याला 36 दिलेली. मग आता काय करावं लागेल, आता काय करायचं मित्रांनो पहा या दोन संख्येची बेरीज करून पाहूयात. या ठिकाणी पहा 62 दिलेले आहेत, 62 जी काही संख्या कशापासून बनली 6 प्लस 2, ह्या दोन संख्येत जर आपण जर बेरीज जर केली तर ती येते मित्रांनो 8. मग 64 कितचा वर्ग आहे, 8चा वर्ग आहे. म्हणजे या ठिकाणी काय केलं जात आहे, जे काही अगोदरच्या ज्या काही दोन संख्या आहेत याची बेरीज केली जाते आपसात आणि त्याचा वर्ग केला जाते. पुढची संख्या आपली 24, 24 म्हणजे 2 आणि 4 याची जर आपण जर बेरीज जर केली तर किती येणार मित्रांनो 6.
6चा वर्ग जर केला तर किती येणार 36, म्हणून या ठिकाणी 36 सुद्धा समोर दिलेले. मग आता आपल्याला काय करायचे, हे जे काही 52 दिलेले आहेत पहा, 52 मध्ये या दोन संख्येची बेरीज करायची. पहा या ठिकाणी पहा, या दोन संख्येची बेरीज केली त्याचा वर्ग केला, या दोन संख्येची बेरीज केली त्याचा वर्ग केला, म्हणून या दोन संख्येची बेरीज करूयात. या दोन संख्येची जर बेरीज जर केली तर किती येणार 7. मग 7चा वर्ग जर केला तर किती येणार मित्रांनो 49. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार 49. ऑप्शनमध्ये आहे का पहा, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. पुढचा प्रश्न पहा 17 नंबरचा. आता हा प्रश्न तुम्हाला काय दिलेला आहे पहा, 3च्या नंतर 2, 2च्या नंतर 4, 4च्या नंतर 3, 3च्या नंतर 5, 5च्या नंतर 4, 4च्या नंतर 6, 6च्या नंतर 5, 5च्या नंतर 7. आता हे मालिका जर आपण सिक्वेन्स जर पाहिला तर मित्रांनो ही मालिका आपल्या लवकर लक्षात येत नाही, म्हणजे अशा स्वरूपाचा आन्सर आपण काढू शकत नाही. कारण की समोर जर पाहिलं तर दोन रिकाम्या जागा दिल्या आहेत. ज्यावेळेस तुम्हाला दोन रिकाम्या जागा दिल्या जातात त्यावेळेस एका आड एक संख्या घ्यायची असते, लक्षात ठेवा. काय म्हणलं मी तुम्हाला, ज्यावेळेस तुम्हाला शेवटी दोन रिकाम्या दिल्या जातील त्यावेळेस तुम्हाला एका आड एक संख्या घ्यायची आहेत. एका आड एक म्हणजे कशा पहा, एका आड एक म्हणजे कशा, म्हणजेच काय करायचं, एका आड एक म्हणजे काय करायचं पहा, 3 घेतला, 3च्या नंतर 2 सोडून द्यायचा, 4 घ्यायचा, 4च्या नंतर 3 सोडून द्या, 3च्या नंतर 5 घ्या, 5च्या नंतर 4 सोडून द्या, त्याच्यानंतर 6 घ्या, 6च्या नंतर 5 सोडून द्या, 7 घ्या, 7च्या नंतर जी काही रिकामी जागा असेल ती सोडून द्या, त्याच्या समोरचा काय येईल मग आता पहा, 1च्या 2च्या नंतर 3च्या नंतर 4, 4च्या नंतर 5, 5च्या नंतर 6, 6च्या नंतर 7 आणि 7च्या नंतर काय येणार 8. म्हणजे शेवटी जी काही रिकामी जागा आहे त्या ठिकाणी 8 असणार. मग त्याच्या पहिल्या रिकाम्या जागेमध्ये काय असेल तर हे पाहिजे जर असेल तर पहा, 2 घेतला, 2च्या नंतर 4 सोडून द्या, 3 घ्या, 3च्या नंतर 5 सोडून घ्या, 4 घ्या, 4च्या नंतर 6 सोडून द्या, 5 घ्या, 5च्या नंतर 7 सोडून द्या आणि इथं काय येईल मग आता पहा, 2 3 4 5 आणि इथं काय येईल 6, इथं काय येईल 6. म्हणजे पहिल्या रिकाम्या जागामध्ये 6 येईल आणि दुसऱ्या रिकाम्या जागामध्ये 8 येईल, म्हणजे 6 आणि 8 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिलेलं आहे ह्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. तर आशा करतो हा प्रश्न तुम्हाला समजलेला असेल. त्याच्यानंतर 18 नंबरचा प्रश्न पहा, 12, 12च्या नंतर 8, 46, 46च्या नंतर 25, 25च्या नंतर पहा 56, 56च्या नंतर 30, 30च्या नंतर 42. म्हणजे या ठिकाणी सुद्धा संख्या पहा वाढत आहेत कमी होत आहेत, वाढत आहेत कमी होत आहेत, त्यामुळे याचा फरक आपल्याला काढायचा नाही. ज्यावेळेस तुम्हाला संख्या वाढत आहेत कमी होत आहेत त्यावेळेस जी का पहिली संख्या दिलेली असते या संख्येचं काहीतरी आपल्याला करून पुढची संख्या आलेली असते. मग या ठिकाणी पहा 1 आणि 2 म्हणजे काय झाले, हे एकावर एकावर 2 म्हणजे काय झाले, पहिली संख्या आहे 12. पहिली संख्या काय मित्रांनो आपली 12. मग 12चे जर आपल्याला 8 करायचे असतील तर -4 करूयात, म्हणजे त्यावेळेस तर 8 होतील. मग समोरची संख्या आपल्याला 46 दिलेली आहे, परंतु 46च्या नंतर डायरेक्ट 25 आहे. मग 46मधून आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपण 4 मायनस केला, मग 46मधून किती मायनस करा म्हणजे 25 येणार. तर गोष्ट कशी आहे मित्रांनो, आता डायरेक्ट या ठिकाणी 4, 4च्या नंतर डबल मोठी संख्या आपण मायनस करू शकत नाहीत. एक तर या संख्येमधून आपण 4 मायनस जर केले असते आणि या ठिकाणी जर 42 जर असतं समोर तर समजलं असतं की पहिल्या संख्येमधून 4 मायनस केले जात आहेत, परंतु तसं लॉजिक या ठिकाणी लागत नाही. आता असं लॉजिक लागत नसेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल पहा, 12च्या नंतर पहा 12 दिलेले, मग 12 आणि प्लस 2 या ठिकाणी जर केलं तर किती येते मित्रांनो, 3 येते. मग आपण 3चा घन जर पाहिला तर 3चा घन किती आहे मित्रांनो, 3चा वर्ग पाहूया, 3चा वर्ग किती आहे मित्रांनो, 9, 9 आहे, परंतु या ठिकाणी 8 दिलेले आहे. मग आपण काय करूया, यामधून एक मायनस करूयात. एक मायनस जर केला तर काय येणार मित्रांनो, 8 येणार. मग समोरची संख्या 46 आहे, 46मध्ये काय 4 आणि 6 आहे. 4 आणि 6ची जर बेरीज जर केली तर येते 10. मग 10चा वर्ग जर केला तर किती येतो मित्रांनो, 100. 10चा वर्ग 100, मात्र समोरची संख्या 25 दिलेली. मग आता या ठिकाणी हे सुद्धा लॉजिक आपलं लागणार नाही. ज्यावेळेस तुमचे हे 2 ते 3 लॉजिक पाहिल्याच्या नंतर जर लागत नसतील तर आपल्याला आता या ठिकाणी काय करावं लागेल, थोडंसं लक्ष द्या. आता आपल्याला काय करायचं, आता आपल्याला या ठिकाणी काय करावं लागणार आहे, पहिली संख्या आपल्याला दिलेली 12, 12 दिलेले. मग 12ला काय करूयात आपण, 2 भाग देऊयात. 12ला जर 2 जर भाग जर दिला तर कितीचा जाईल मित्रांनो, 6चा जाईल. या ठिकाणी 8 दिले म्हणजे 6मध्ये जर आपण 2 प्लस जर केले तर काय येणार या ठिकाणी 8 येणार. पुढच्या सुद्धा संख्येचं तेच करा. आता समोरची संख्या आपली 46 आहे, 46ला आपण 2ने भाग देऊयात. 2ने भाग दिल्याच्या नंतर काय होईल मित्रांनो, या ठिकाणी 23 येईल, 23 दोन्ही 46 प्लस त्यामध्ये काय इथं 2 मिळवले म्हणून इथं सुद्धा 2 मिळून पाहूयात. समोरची संख्या काय येणार, 23 आणि 2 25. समोर या ठिकाणी 25 दिलेले आहे, 25 दिलेले. मग पुढची संख्या पाहता 56, पहा या ठिकाणी 56, 56ला जर आपण 2 जर भाग जर दिला तर भाग कितीचा जाईल पहा, बे दोन्ही 4 राहिला 1, बे आठी 16 28. आता या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी 2 प्लस करत आहोत म्हणून इथं सुद्धा 2 प्लस करा. 2 प्लस केल्याच्या नंतर इथं आला मित्रांनो 30. म्हणजे या ठिकाणी काय केलं जातं, समोर सुद्धा 30 दिलेले आहे. म्हणजे या ठिकाणी काय केलं जातं, पहिल्या संख्येला 2ने भाग दिला जात आहे. भाग दिल्याच्या नंतर 2ने भाग देऊन जी संख्या येईल त्यामध्ये 2 प्लस केले जाते. मग आपण या ठिकाणी 42 भागीला 2 करूयात. पहा 42 भागाकारामध्ये 2 करूयात. 42 भागाकारामध्ये 2 जर केला तर बे दोन्ही 4, बे एक बे झाला 21. आता प्रत्येक ठिकाणी 2 2 मिळवलेले आहेत पहा, म्हणून या ठिकाणी सुद्धा आपण 2 मिळवूयात. आता 21मध्ये 2 मिळवल्याच्या नंतर किती झाले मित्रांनो, 23. ऑप्शनमध्ये आहे का पहा, ऑप्शनमध्ये दिलेलं आहे म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता.
आता समोरचं गणित पहा, 19 नंबरचं गणित काय दिलेले पहा. 0, 0च्या नंतर 2, 2च्या नंतर 3, 3च्या नंतर 4, 4च्या नंतर 5, 5च्या नंतर 6, 6च्या नंतर 7, 8, 9, 10, 11 आणि सलग मालिका दिलेली, म्हणून या ठिकाणी 12 येणार. हा सोपा प्रश्न होता म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा 20 नंबरचा प्रश्न, 16, 16च्या नंतर 18, 18च्या नंतर 22, 22च्या नंतर 28. म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर ज्यावेळेस तुम्हाला संख्या पहा वाढत्या क्रमाने, 16च्या नंतर काय झालं 18, 18च्या नंतर 22, 22च्या नंतर 28. ज्यावेळेस तुम्हाला अशा क्रमाने वाढत जाणाऱ्या किंवा थोडाफार फरक असणाऱ्या संख्या वाढत जात असतील तर त्यावेळेस बिनधास्त त्यामधला फरक आपल्याला घ्यायचा आहे. पहा, पण डायरेक्टली डायरेक्ट संख्या वाढत असतील तर त्यामध्ये गुणाकार असू शकतो, भागाकार असून प्लस मायनस दुप्पट तिप्पट असू शकते, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग ह्या संख्या पहा, 16च्या नंतर काय 18 होतं आहे, 18च्या नंतर 22 होतं आहे, 22च्या नंतर 28 होतं आहे, म्हणजे फरक यामध्ये जास्त नाही आहे, या संख्येमध्ये फरक जास्त नाही ते. तर त्यावेळेस मित्रांनो आपल्याला काय करायचं असतं, तर अशा वेळेस आपल्याला नेहमी काय करायचं असतं, यामधला फरक घ्यायचा असतो. मग आपण फरक घेऊन पाहूयात. पहा 16, 16च्या नंतर आहे मित्रांनो 18, 18च्या नंतर आहे 22, 22च्या नंतर आहे 28, 28 आहे. मग यामधला जर फरक जर पाहिला तर 16 आणि 18मधला फरक कितीचा आहे, 2चा आहे. 18 आणि 22 मधला फरक कितीचा आहे मित्रांनो, 4चा आहे. 22 आणि 28, 22 आणि 28 यामधला फरक कितीचा आहे, 6चा आहे. म्हणजे 2च्या नंतर 4, 4च्या नंतर 6, 6च्या नंतर आता काय होईल मग 8, 8 येईल, बरोबर आहे. मग 8 येईल याचा अर्थ यामध्ये जर आपण प्लस 8 जर केले म्हणजे 28मध्ये जर आपण 8 मिळवले तर समोरची संख्या काय येणार, 8 आणि 8 16, 16 6 चाला 1 2 आणि 1 3, 36 येणार. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. तर पहा मित्रांनो, अंकमाला सोडत असताना कधीसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, पहा जर तुम्हाला एक्स उदाहरणार्थ ही एक्स संख्या दिली, आता या संख्येच्या नंतर जर डायरेक्ट संख्या वाढत असतील तर या संख्येची दुप्पट करा, तिप्पट करा, त्यामधून प्लस 1 करा किंवा मायनस 2 करा, अशा स्वरूपामध्ये जसं लॉजिक दिलं असेल तसं तुम्हाला करणं गरजेचं असणार. परंतु ज्यावेळेस संख्या क्रमाने वाढत असतील, जसे की पहा या ठिकाणी 16, 18, 22, त्यावेळेस काय करायचं, या ठिकाणी याचा जो काही फरक आहे हा फरक काढायचा, मग फरक कितीचा आहे तो पाहायचा, मग या फरकाच्या नंतर ज्या संख्या वाढत जात आहे त्याच फरकाने समोरची संख्यासुद्धा वाढवत जायची आहे. हे तुम्हाला लॉजिक तुम्हाला कळलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, उदाहरणार्थ तुम्हाला एखादी संख्या दिली असेल, त्या संख्येच्या नंतर डायरेक्ट संख्या जर वाढत असतील तर कदाचित त्या संख्येचा वर्ग असू शकतो, त्या वर्गामधून प्लस 2 करतील किंवा मायनस 1 2 करतील, असं काही करू शकतात, प्लस 3 करू शकतात, प्लस 2 माणूस प्लस 2 सुद्धा करू शकतात किंवा मायनस 3 4 सुद्धा करू शकतात, हे लक्षात ठेवा. म्हणजेच वर्ग संख्या जर असेल तर वर्ग संख्येच्या नंतर त्यामध्ये प्लस मायनस सुद्धा केलं जाऊ शकतं. त्यामुळे वर्ग संख्येच्या जवळ जर संख्या असेल त्यामुळे वर्ग संख्या करायची, त्याच्या मागं पुढं मायनस किंवा प्लस करायचं आहे, त्यानंतर तसं लॉजिक लागतं का हे आपल्याला पाहिजे. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला हे प्रश्न सॉल्व्ह करावे लागणार आहेत. त्याच्यानंतर काही मूळ संख्या दिले जातील, मूळ संख्येचे वर्ग दिले जातील, मग मूळ संख्या कोणत्या आहेत हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. हे मी तुम्हाला ऑलरेडी पहिल्या भागामध्ये सांगितलं होतं, किंवा जर तुम्ही गणितची जर आपली बॅच घेतली असेल तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 1 ते 100पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत, 25 आहे.
1 ते 100पर्यंत मूळ संख्येची बेरीज किती? 1060 एवढी या ठिकाणी या संख्येची बेरीज आहे. हे सुद्धा प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीसारख्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. मग 1 ते 10पर्यंत मूळ संख्या किती, त्याची सरासरी किती, अशा स्वरूपाचे सुद्धा तुम्हाला प्रश्न परीक्षेला विचारले जाऊ शकतात. त्यामुळे मूळ संख्या, त्याच्यानंतर वर्गसंख्या, मूळ संख्या, घनसंख्या, ह्या संख्या, चौरस संख्या म्हणजे काय असतात हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर हे तुम्हाला मी गणित बुद्धिमत्तेच्या बॅचमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी गणितची बॅच घेतली त्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या विद्यार्थ्यांनी दोन्हीसुद्धा बॅच घेतल्या आणि व्यवस्थित व्हिडिओ पाहिले तर त्या पहिल्या ते दुसऱ्या जे गणित बुद्धिमत्तेचा जो काही रेकॉर्डेड बॅचमधला पहिला जो काही गणितमधला जो काही टॉपिक आहे या टॉपिकमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या, नैसर्गिक संख्या या संख्याची बेरीज कशी करायची, या संख्येमध्ये महत्त्वाचे फरक काय असतात किंवा या संख्येचे महत्त्वाचे वैशिष्ट्ये काय असतात, कसोट्यासुद्धा मी तुम्हाला शिकवलेले आहेत. त्यामुळे कसोट्यावर आधारितसुद्धा तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जातात. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहा 9ची कसोटी विचारली होती, लातूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला 5ची कसोटी विचारली होती, त्याच्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला 8ची कसोटी विचारली. अशा कसोट्यासुद्धा तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. एक मार्क या ठिकाणी कसोट्यावर सुद्धा येऊ शकतो. ठीक आहे. तर अशा स्वरूपामध्ये जर तुम्ही पूर्ण जर मित्रांनो तयारी जर व्यवस्थितरित्या जर केली आपल्या कोर्समधून तर 100% मी सांगतो तुम्हाला पोलीस भरतीमध्ये किंवा इतर भरतीमध्ये सुद्धा 100% तुम्हाला मार्क चांगल्या प्रकारे येतील. मात्र तुमची प्रॅक्टिस असणे खूप गरजेचं असणार आहे. त्यामुळे हेच व्हिडिओ वारंवार जर पाहिले तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.